सेलू शहरातील बसस्थानकावरील परभणीला जाणाऱ्या एका बसमध्ये घरच्यांनी इयत्ता दहावीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या चौदा वर्षीय विद्यार्थ्यास तेरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा पंचेचाळीसच्या सुमारास बसमध्ये बसवून दिले होते. त्यानंतर हा मुलगा परभणी येथे पोहोचला नसल्याने घरच्यांनी सर्वत्र शोध घेतल्यानंतर शनिवार चौदा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील बसस्थानकावर तेरा सप्टेंबर रोजी दुपारी अकरा पंचेचाळीस वाजता घरच्यांनी रितेश अशोक कोरडे वय चौदा वर्षे अकरा महिने, राहणार चिकलठाणा, तालुका सेलू यास परभणी बसमध्ये बसून दिल्यानंतर मुलगा परभणी येथे पोहोचला का याची खात्री करण्यासाठी त्याच्या मामास विचारले असता रितेश कोरडे हा परभणीला आला नसल्याचे सांगतात. आई वडील यांनी परभणीत जाऊन त्याचा शाळा, ट्युशन आणि बसस्टँड येथे शोध घेतला असता आढळून न आल्यामुळे मुलाचे वडील अशोक जिजाभाऊ कोरडे वय चाळीस वर्ष, राहणार चिकलठाणा, तालुका सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञातावर गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे सदोतीस दोन भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भारत सावंत पुढील तपास करत आहेत. दरम्यान इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत असलेला रितेश कोरडे सेलूत बसमध्ये बसून दिल्यानंतर बसमधून कसा गायब झाला की परभणीला पोहोचल्यानंतर अज्ञाताने त्यास पळविले हे आता तपासातच उघड होणार आहे.